नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
देशभरात गाजलेल्या विविध आर्थिक घोटाळ्यावर प्रकाश टाकण्याचे काम आर्थिक गुन्हेगारीचे अंतरंग या पुस्तकाच्या माध्यमातून करणारी सोलापूरची सुकन्या लेखिका डॉक्टर अपूर्वा जोशी यांची प्रकट मुलाखत नाशिक विभाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर घेणार असून शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी लोकमान्य टिळक सभागृह हॅम्फी थिएटरमध्ये सायंकाळी साडेसहा वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा रेणुका महागावकर आणि कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांनी दिली. गेल्या शंभर वर्षात कोट्यावधी रुपयांचे आर्थिक घोटाळे उघड झाले. हे आर्थिक घोटाळे कसे झाले आणि त्यावर नियंत्रण आणण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे याचा सखोल अभ्यास आपल्या पुस्तकाच्या रूपाने मांडणाऱ्या सोलापूरची कन्या डॉक्टर अपूर्वा प्रदीप जोशी यांचे आर्थिक गुन्हेगारीचे अंतरंग नावाचे पुस्तक प्रकाशित झाले होते. त्या पुस्तकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कारही मिळाला आणि लेखिका अपूर्वा जोशी यांचा सत्कारही करण्यात आला. सोलापूरमधील सुप्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर प्रदीप जोशी यांची ही कन्या असून सोलापूरच्या या प्रतिभावंत कन्येचा आणि तिच्या पुस्तकाची ओळख व्हावी, तसेच आर्थिक घोटाळ्यावर प्रकाश टाकताना आणि त्याचे पुस्तकात रूपांतर करतानाचा प्रवास सोलापूरकरांसमोर यावा या हेतूने त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीने शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी लोकमान्य टिळक सभागृह हॅम्फी थिएटरमध्ये सायंकाळी साडेसहा वाजता घेण्यात येणार आहे. ही मुलाखत सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त, ज्यांनी शहरातील अनेक आर्थिक घोटाळ्याचा सखोल अभ्यास केला आणि सध्या नाशिक विभागाच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागात पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्याकडून घेतली जाणार आहे.